बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. राधानगरी तालुक्यातील पनोरी इथल्या अनिल पाटील या तरुणानं एकाच वेळी तीन स्पर्धा परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलंय. आयुष संचालनालय विभागात वरिष्ठ लिपिक, पशुसंवर्धन विभागात वरिष्ठ लिपिक आणि महसूल विभागातील तलाठी परीक्षेत त्यानं यश मिळवलंय. या यशाबद्दल पंचक्रोशीतून अनिल यांचं कौतुक होत आहे. दरम्यान तीन स्पर्धा परीक्षा जिंकल्याचा आनंद असला तरीही आपण अजून समाधानी नाही. पुढील काळात राज्यसेवा परीक्षेमधून क्लास वन अधिकारी होण्याचा मानस पाटील यांनी व्यक्त केलाय.
राधानगरी तालुक्यातील पनोरी इथल्या एका सामान्य कुटुंबातील अनिल साताप्पा पाटील या तरुणानं एकाच वेळी तीन स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून सरळ सेवा भरतीमध्ये यश मिळवलंय. आयुष संचालनालयामध्ये वरिष्ठ लिपिक, पशुसंवर्धन विभागात वरिष्ठ लिपिक आणि महसूल विभागातील तलाठी जागेवर त्यांची निवड झाली आहे. त्यांचे वडील साताप्पा पाटील पाटबंधारे विभागात काम करत असून शेतीही सांभाळतात. त्यांचा मुलगा अनिल हा लहानपणापासूनच हुशार असल्यानं साताप्पा यांनी त्याच्याकडं विशेष लक्ष केंद्रित केलं. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण गावामध्ये पूर्ण केल्यानंतर अनिलनं Kolhapur आत पदवीचं शिक्षण पूर्ण करत स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला. कोणताही क्लास न लावता रोज आठ ते दहा तास अभ्यासात सातत्य ठेवलं आणि त्यांनी तीन परीक्षांमध्ये यश मिळवलं. त्यांच्या यशाबद्दल पंचक्रोशीतून त्यांचं कौतुक होतंय. मात्र यावर समाधान न मानता पुढील काळात राज्यसेवा परीक्षेद्वारे क्लास वन अधिकारी होण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान अनिल पाटील यांच्या यशाबद्दल पनोरी ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला.